आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडीचे माजी परभणी जिल्हाध्यक्ष आणि मागील लोकसभेचे उमेदवार असलेले आलमगीर खान यांनी नाराजी व्यक्त करत वंचित बहुजन आघाडीचा राजीनामा दिल्यावर आता त्यांनी बहुजन समाज पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून आलमगीर खान यांना मोठ्या प्रमाणात मते मिळवली होती आणि त्यातून त्यांनी मागील 5 वर्षामध्ये आपला संपर्क देखील जिल्ह्याभरात वाढवला होता. परंतु ऐनवेळी वंचित बहुजन आघाडीकडून त्यांची उमेदवारी काढण्यात आल्यामुळे ते नाराज झाले. त्यांनी पक्षाचा राजीनामा देत आज 4 एप्रिल रोजी बहुजन समाज पार्टीत प्रवेश करत बहुजन समाज पार्टीकडून परभणी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मैंने बीएसपी पार्टी और मायावती जी ने मुझे यहाँ से उम्मीदवारी दी है और यहाँ के सभी पदाधिकारी बहुजन समाज पार्टी के मेरे साथ यहाँ आकर आज हमने नामकरण नॉमिनेशन सबमिट किया है। और परभनी को लेकर, परभनी के राजकारण को देखते हुए जो 40 वर्षों से परभनी का दुर्दशा कर रखी है राजकारण और यहाँ के राजनेताओं ने भ्रष्टाचार को लेकर और बहुजन और मुस्लिम समाज के लिए जो अन्याय किया गया, परभनी के विकास के साथ अन्याय हुआ, उसके लिए हम आज चुनावी मैदान में बीएसपी पार्टी के मंच से परभनी की जनता के लिए आवाज़ उठाएंगे और पूरी हम कोशिश करेंगे कि हमारे मुद्दे चुनावी मुद्दों में सिर्फ विकास को लेकर और विकास को यहाँ पर उसको हकीकत में परभनी की जनता को दिखाने के लिए प्रयास किया जाएगा बीएसपी के द्वारा और मेरे द्वारा। यहाँ की जनता की आवाज़ पार्लियामेंट में पहुँचेगी और ये आवाज़ सारे देश भर में सुनाई देगी परभनी के वासियों के लिए। जिस तरह से कहा गया कि जगत जर्मनी भारतात परभनी, तो भारतात परभनी हमने तो यहाँ के चुने हुए प्रत्याशियों के मुंह से भी नाम नहीं सुना पार्लियामेंट में, लेकिन इस बार बीएसपी के ज़रिए आलमगीर खान परभनी की जनता के लिए आवाज़ उठाएगा, उनके अधिकारों के लिए लड़ेगा। संविधान को बचाने के लिए हम पूरी लड़ाई अपनी ताकत से लड़ेंगे, उसकी आवाज़ उठाएगा। जो प्रत्याशी पढ़ा लिखा रहेगा उसको लेकर परभनी के विकास के लिए जनता मत करेगी और यहाँ से विजय करेगी। धन्यवाद.
लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने 3 एप्रिल रोजी बाबासाहेब उगले यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र रात्रीतून घडामोडी होऊन गुरुवारी 4 एप्रिल रोजी हवामान अंदाज तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या नावाची घोषणा झाली. गुरुवारी 4 एप्रिल रोजी डख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परभणी लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी दोन तुल्यबळ उमेदवार निवडणूक रिंगणात उमरले आहेत. महायुतीकडून महादेवजी जानकर आणि महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या दोन्ही उमेदवारांमध्ये आता वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डख हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी रात्री उशिरा अंबड तालुक्यातील बाबासाहेब उगले यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र त्यांच्या उमेदवारीने पक्षातील पदाधिकारी नाराज होते. माजी जिल्हाध्यक्ष आलमगीर खान यांनी वंचितच्या सदस्याचा नुकताच राजीनामा दिला. मात्र बाबासाहेब उगले हे आऊट घटकेचे उमेदवार ठरले. 4 एप्रिल रोजी राजकीय घडामोडी होऊन सेलू तालुक्यातील हवामान अंदाज तज्ज्ञ पंजाबराव डख यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी 4 एप्रिल रोजी दुपारी 2च्या सुमारास त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विभागीय प्रवक्ते डॉक्टर धर्मराज चव्हाण, वंचितचे नेते सुरेश फड, जिल्हा सरचिटणीस सुमंत जाधव यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या पक्षातून मला जाहीर झाली, त्याबद्दल मी शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर मुस्लिम धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहे, MIDCचे प्रश्न आहे, रोडचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत आणि हे सोडवण्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि ह्या अर्ज दाखल केल्याच्या नंतर मला सर्व शेतकरी झालं, सर्व समाज, सर्व धर्म समभाव, सर्व धर्माचे मला मदत करणार आहेत, म्हणून मी हे त्या दृष्टीने मी अर्ज दाखल केला. मदत एक आणखीन एक सांगितलं होतं, मी पहिल्यांदा ABP माझाला एक न्यूजमध्ये सांगितलं होतं, समजा शेतकऱ्यांनी मला 1 रुपया टाकला समजा, ते समजायचं माझं मतदान पक्क झालं, म्हणून अशी मी त्यावेळेस मुद्दाम माझं मत घेण्यासाठी मी त्यांना असं केलं होतं. माझ्या खात्यात म्हणजे शेतकऱ्याच्या अडचणी काय असतील, म्हणजे शेतकऱ्याच्या अडचणी मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मला जाणतो कोणत्या कोणत्या अडचणी, भावाचा, शेतकऱ्याचा भावाचा प्रश्न, कापसा घरी पडू नये, सोयाबीनला भाव नाही, 54 वरली सोयाबीन 44 नाही, मी स्वतः सुद्धा 44 सोयाबीन घातली, म्हणजे मला स्वतःला जवळपास 2-2.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तसंच मी माझंच एकट्याचं नुकसान नाही तर माझ्या सर्व शेतकरी बंधूचं नुकसान झालेलं आहे. हे प्रश्न देखील शेतकऱ्यासमोर मांडणार आहे.
माजी मंत्री तथा माजी खासदार गणेशरावजी दुधगावकर यांचे चिरंजीव समीर दुधगावकर यांनी परभणी लोकसभा निवडणुकीसाठी आज 4 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परभणी लोकसभा मतदारसंघातून समीर दुधगावकर यांनी आज 4 एप्रिल रोजी हजारो मतदारांच्या साक्षीने आपला अर्ज जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केला आहे. यावेळी आयोजित केलेल्या सभेत परभणी लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसेच सध्या होत असलेल्या तडजोडीच्या राजकारणात भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आपण निवडणुकीच्या रिंगणात या उमेदवारांना उतरले, असे माजी मंत्री ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांनी सांगितले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक परभणी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. निवडणुकीसाठी समीर दुधगावकर यांनी आज हा अर्ज सादर केला. ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट हासमे, ॲडव्होकेट अजित गोरे, व्यंकटेश काळे, भारतराव बोबडे, शकील सिद्दीकी, प्राध्यापक व्यंकटेश काळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी समीर दुधगावकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघाचा खुंटलेला विकास करण्यासाठी तसेच नवे नवे तंत्रज्ञान वापरत बेरोजगारांच्या हाताला काम देऊन समाजाची आर्थिक प्रगती करण्यासाठी आपण ही निवडणूक लढवित आहोत. तसेच सामाजिक आर्थिक विकास होण्यासाठी मराठा, धनगर, मुस्लिम यांना आरक्षण मिळवून देणे त्यासाठी प्रयत्न करणार असून जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. यासाठी सर्व समाजातील हमीपत्र म्हणजेच लेखी बॉन्डवर लिहून देणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. यावेळी माजी मंत्री गणेशराव दुधगावकर यांनी देशाची व परभणी लोकसभा मतदारसंघाची आजची दशा आणि दिशा पाहता यासाठी सध्याचे सर्वत्र राजकीय पक्ष जिम्मेदार आहेत. या राजकीय पक्षाच्या भूमिकेमुळेच सध्याची बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे, कारण लोकसभेमध्ये जाऊन काय प्रश्न मांडता येईल याचा अनुभव भरपूर आलेला आहे.
यावेळी विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह धाराजी भुसारे, गंगाधरराव भोसले, पवन निकम, संदीप गव्हाणेसह विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, महिला, ज्येष्ठ नागरिक बहुसंख्य उपस्थित होते.
इथे खूप अडचणी आहेत परभणी जिल्ह्याच्या, जिल्हास्तरीय अडचणी, ज्या वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाच्या येतात त्या इथे बरोबर इम्प्लिमेंट पण होत नाही आहेत, असा अनुभव आहे. माझं स्वतःचं अमेरिकेचं शिक्षण आहे, उद्योग क्षेत्रातला मोठा अनुभव आहे 15 वर्षांचा, आणि त्यानंतर मग आता सामाजिक कार्यामध्ये अनेक समाजाच्या वेगवेगळ्या युवकांच्या अडचणी, महिलांच्या अडचणी, लहान मुलांच्या अडचणी या सगळ्या दूर करण्याची इच्छा आहे. त्यासाठी केंद्रात जे कायदे बनतात त्यात सहभागी होण्याची इच्छा आहे, म्हणून नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी आज इथे आम्ही सर्व आलो होतो आणि परभणीकरांनी सेवेची संधी द्यावी अशी एक इच्छा आहे. भूमिपुत्रांचा लढा आहे राहील, कारण मराठा आरक्षण एक फार ज्वलंत 40 वर्ष जुना प्रश्न आहे. तो जो आमचे नेते मनोजदादांच्या माध्यमातून बराचसा निकाली निघाला आहे, पण त्याला जे काही शेवटच्या टप्पे त्याचे गाठावे लागतील त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी कार्यच केलेलं असल्यामुळं लोकांचाही, युवकांचाही, या आंदोलकांचाही माझ्यावर खूप दृढ विश्वास आहे. जुन्या अनुभवांनंतर तो जास्तीच दृढ झालेला आहे. मी कटिबद्ध आहे, त्यांना बॉन्ड देणार, हे सगळं करणार, शब्द तर दिलेलाच आहे. आणि या व्यतिरिक्त जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, हा तर एक मेन प्रश्न आहेच आहे, पण धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न आहे, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, उद्योगधंदे वाढण्याचा प्रश्न आहे, इथे धुळीचं साम्राज्य आहे, स्वच्छता कुठल्याच शहरामध्ये नाही, गावामध्ये नाही, तांड्यावर सुद्धा नाही, असे अनेक आरोग्यावर परिणाम करणारे, मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करणारे अनेक मोठे मोठे प्रश्न सोडवण्याची इच्छा आहे. त्याकरता लोकसभेत जाऊन हे सगळ्यात लक्ष.
परभणी लोकसभेसाठी आज 4 एप्रिल रोजी भैया उर्फ कारभारी कुंडलिकराव मिठे यांच्या वतीने अपक्ष उमेदवारी दाखल करण्यात आली. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी परभणी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष असणारे भैया उर्फ कारभारी कुंडलिक मिठे यांच्या वतीने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. परभणी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार म्हणून भैया उर्फ कुंडलिक मिठे, अनिल माळदे, किशन तात्या गायकवाड, अमोल माळदे, डॉक्टर शुभम मिठे, संभाजीराव किशोर घोडके, गणेश गटकळ, किरण मिठे, अशोक घाडगे, अशोक गोले, राजेश पारभाले, अर्जुन गायकवाड, अशोक घाडगे, नारायण मिठे, बद्री मिठे, प्रमोद भाऊ यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते.
सर्वप्रथम माझा परिचय परभणीकरांना देऊ इच्छितो. मी कारभारी कुंडलिक मिठे, करण उर्फ कारभारी कुंडलिक मिठे या परभणी लोकसभेसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवण्यासाठी म्हणून मी एक विस्थापित शेतकरी पुत्र, सुशिक्षित आहे आणि त्या निमित्तानं परभणीकरांच्या दारात एक संसदेचं तिकीट मागण्यासाठी मी येतो आहे. म्हणून या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि जो धनगर समाजाचा आक्रोश असेल, मराठा बांधवांचा आक्रोश असेल, तो संसदेत मांडण्यासाठी आणि त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी म्हणून मी परभणीच्या लोकसभेच्या आखाड्यात उतरलो आहे.